आम्ही शेतकऱ्यांना खूप दिलं, खूप दिलं, असे आकडे आता उत्तरात येतील असं त्याच्यामध्ये मला शंका राहणार नाही. पण काय दिलं तुम्ही आणि शेतकऱ्याकडून काय घेतलं? आता शेतकऱ्याकडून तुम्ही काय घेता, कारण तुम्ही दिलेलं सांगणार आहात, त्याच्यामुळे मी काय घेतात आहात त्याच्यावरच मी या ठिकाणी थोडक्यात माहिती मांडतो. आपल्याला लक्षात असेल की 2014 पासून डिझेलचे भाव वाढलेत, 2014 पासून खताचे भाव वाढलेत, ते वाढतच चालले, त्याचा आलेख खाली खाली येत नाहीये, आलेख वाढत चाललेला आहे. खताचे भाव वाढले, बियाण्याचे भाव वाढलेत, औषधीचे भाव, कीटकनाशकाचे भाव वाढलेत, सगळ्या गोष्टीचे भाव वाढले. आणि हे सगळ्या गोष्टीचे भाव वाढल्यानंतर आपल्याला लक्षात असेल की आपण भाव वाढवत असताना 18% GST त्याच्यावर लावतोय. ट्रॅक्टर असेल, ट्रॅक्टरवर 18% GST, त्याच्या पार्ट जे लागतात, त्याचे साहित्य लागतात ट्रॅक्टरचे, त्याच्यावर 18% GST. तुमचं खत असतील, बियाणं असतील, कीटकनाशक असतील. आता तुम्ही कमीत कमी एकर भराचा शेतकरी असेल अध्यक्ष महाराज, तर त्याला 1 लाख रुपये अगर त्याने खर्च केला वर्षाचा, म्हणजे 1 लाख रुपये त्याचे म्हणजे जास्त लागतं, 1 लाख रुपये काही होत नाही अध्यक्ष महाराज. 1 लाख रुपये त्यांनी हे झालं तर 18,000 रुपये तर त्याचे असेच गेले. आपण 1 लाख रुपयाचा खर्च केला तर 1 लाख रुपयात 18,000 गेले त्याचे अध्यक्ष महाराज. आणि तुम्ही वर्षाला 6,000 रुपये देताय, हे घेता किती? 3 पट, आणि देता किती? 6,000. म्हणजे तुम्ही म्हणता की आम्ही शेतकऱ्यांना पैसे देतो, त्याच्या बायकोला कपडे घेऊन देतो, पायात चप्पल देतो, सगळं आम्हीच देतो. कधी कधी असं म्हणावं लागतं की 2014 पहिले तुम्ही कपडेच घालत नव्हतात असं म्हणावं लागेल का? तुम्ही शेतकऱ्यांकडून घेतात, जास्त घेतात का? सरकार बनियागिरी करू शकतं का अध्यक्ष महाराज? माझा सवाल आहे. म्हणजे तुम्ही जे आमच्याकडून जास्त घ्यायचे आणि तुम्हाला थोडासा हिस्सा द्यायचा, ते बनियागिरी झाली ना. हे सरकारचं काम नाही आहे बनियागिरी करणं. सरकारचं काम आहे की शेतकऱ्याच्या मदत करणं, हे सरकारचं काम आहे. मग शेतकरी असो, कोणी असो, कामगार असो, पण आम्ही पैसे देतो शेतकऱ्यांना. अशा पद्धतीचा बेबनाव आव आणून शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं पाप तुम्ही लोक करताय. राज्य सरकारच्या तिजोरीत असतील, केंद्र सरकारच्या तिजोरीत असेल, हे शेतकऱ्यांचे पैसे जातात, शेतकऱ्यांच्या घामाचे पैसे तुम्ही घेऊन जातात, जास्त पैसे घेऊन जातात आणि तुम्ही म्हणतात की आम्ही शेतकऱ्याला पैसे देतोय. आणि म्हणून तुमची ती भाषा बदलवली पाहिजे. आणि शेतकऱ्यांना अगर भाषा बदलवायची असेल तर शेतकऱ्यांना लावलेले हे GST आपण आहात, हे सगळ्या GSTतून शेतकऱ्याला मुक्त केलं पाहिजे. हे आव्हान मी आपल्याला या निमित्तानं करतो, नाहीतर तुम्हाला तो म्हणायचा अधिकार राहणार नाही की आम्ही शेतकऱ्याला देऊन राहिलो.
शेतकऱ्यांना लुटायचं आणि मग मुठभर लोकांना वाटायचं, हे जे तुमच्या सरकारचं धोरण आहे, हे धोरण आपण बदलवलं पाहिजे. या ठिकाणी मी आवर्जून आपल्याला सांगतोय. अध्यक्ष महाराज, सगळ्यात मोठं नुकसान शेतकऱ्यांचं होतं विद्युत पंपाचं कनेक्शन. शेतकऱ्यांना शेतीला लागणारं विद्युत पंपाचं कनेक्शन अध्यक्ष महाराज, सरकारने तर विद्युत फ्री केलेली आहे शेतकऱ्यांसाठी, जाहीर केलेलं आहे अध्यक्ष महाराज. मगाशी पण कोकणातला विषय चाललेला होता. इथं अध्यक्ष महाराज मोफत विद्युत दिल्याबरोबर सरकारने त्याचं फेज गेला समजा, लाईनचा तार तुटली, काही झालं, ट्रान्सफॉर्मर जळलं, तर त्याला सरकार दुरुस्त करत नाही, त्या शेतकऱ्याला दुरुस्त करावं लागतं. अनेक शेतकऱ्यांचा जीव तिथं चालला आता. म्हणजे मोफत देता तर उपकार करत नाही तुम्ही लोक, पण ते देत असताना ते सगळं जे झालेलं नुकसान जिथं होतं त्या विद्युत प्रवाहामध्ये ज्या गोष्टी म्हणजे फेज गेला, काही गेला, तो तो शेतकऱ्याला दुरुस्त करावा लागतो, तुमचा लाईनमॅन नाही करत. आणि त्याच्यामुळे अनेक शेतकऱ्यांचा जीव त्या ठिकाणी चालला. आणि तुम्ही विद्युत जे देता शेतकऱ्यांना 8 तास देतात, तर 8 तास देत असताना याच्यामध्येही अध्यक्ष महाराज भेदभाव कसा? आता आमचा भंडारा जिल्हा आणि बावनकुळे साहेबांचा मतदारसंघ हा आजूबाजूलाच आहे, तिथं 24 तास विद्युत आणि आमच्या शेतकऱ्यांना 8 तास विद्युत, तिथं 8 तास विद्युत, आणि त्या 8 तासही पूर्ण मिळत नाही, त्याच्यातही तर फेजचा गेला की झालं. आणि परवा काहीतरी काल तुमचे सदस्य भाषण करत होते इथं की आम्ही आता दिवस रात्र शेतकऱ्यांना विद्युत देतोय. अरे खोटं कशाला बोलताय? कोणी आता इथं ग्रामीण भागातले आमदार आहेत, कोणीतरी सांगावं ना की शेतकऱ्यांना 24 तास विद्युत तुमची मिळते आहे का? हे मानत असतील. एक आमदार काल बोलत होते सत्ता पक्षाचे, शेतकऱ्यांना 24 तास विद्युत नाही आहे, तुम्ही असं बोलून त्यांच्या जखमेवर मीठ चोळताय. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांना रात्री 12 वाजता लाईन चालू करायला जावं लागतं. साप असेल, विंचू असतील, जंगली जानवर असतील, याच्यातून ते कसं तरी मार्ग काढतात, रात्र रात्र जगतात. शेतकऱ्यांच्या तब्येती खराब व्हायला लागल्यात. पण तुम्ही लाईनच्या व्यवस्थेमध्ये सुधार केला पाहिजे. आणि अध्यक्ष महाराज, मी तुम्हाला सांगतो की या सरकारने शेतकऱ्यांना शेती पंपाचं कनेक्शन इलेक्ट्रिकचं देणं बंद केलं. आता हे सौर ऊर्जा देतात आहे. काल आमचे विजय वडेट्टीवार सांगत होते त्याप्रमाणे अध्यक्ष महाराज, आमच्याकडे धानपट्ट्यामध्ये हे सौर ऊर्जेचे पंपाचं काही काम नाही. आता जेवढे लावले होते ते सगळे उडून गेले. आता हे कनेक्शन देत नाही इलेक्ट्रिकचं, त्यामुळे नाईलाजानं शेतकऱ्यांना हे सौर ऊर्जा घ्यावं लागत आहे, पण ते काही उपयोगी ठरत नाही. पण 48,000 राज्यातल्या शेतकऱ्यांनी सौर ऊर्जेच्या पंपाचे पैसे भरून ठेवलेले आहेत. कालच तुमचे सत्ता पक्षाचे आमदार ज्येष्ठ सुधीर मुनगंटीवार अर्ध्या तासाच्या चर्चेमध्ये बोलत होते. 48,000 शेतकऱ्यांचे पंप तुम्ही सौर ऊर्जेचे कनेक्शन दिले नाहीत, गेल्या 7 महिन्यापासून दिले नाहीत. 20-20 हजार रुपये शेतकऱ्यांनी भरून ठेवलेले आहेत. काय चेष्टा करायला लागले तुम्ही? तुमचे सत्ता पक्षाचे ज्येष्ठ आमदार मंत्री सुधीर मुनगंटीवार या सभागृहात बोलतात आहेत, तरी या सरकारला लाज वाटत नाही. आम्ही तर आरोप करतोय असं तुमचं म्हणणं आहे, पण तुमचे आमदार, तुमचे माजी मंत्री या सभागृहात सांगतात आणि तरी सुद्धा तुम्ही सौर ऊर्जाचं हे करताय. कशासाठी करताय सौर ऊर्जा? कोण आहेत हे लोक? किती कमिशन खाता तुम्ही त्यांच्याकडून? द्या ना कोणाला सौर ऊर्जा, सांगा ना. तुमच्या इथं लावा विधान भवनावर सौर ऊर्जा, मंत्रालयात लावा. पण शेतकऱ्यांना तुम्ही या पद्धतीची जबरदस्ती करायचा अधिकार काय तुम्हाला? शेतकरी काय चोर आहे, डाकू आहे? तो अन्नदाता आहे, तो तुमचा बाप आहे. त्याच्यावर अशा पद्धतीच्या चेष्टा करणं, त्याला प्रत्येक गोष्टीवर त्रास होणं हे काही बरोबर नाही. आणि म्हणून.